साहेबाचे उपकार माना, तसे त्यांनी सोडत नाही, पण जाऊ दे म्हणलं, तुम्हाला तरस खाल्ली तुमच्यावर आणि तुम्हाला सोडून दिलं. आता तरी जराशी सुधरा, नागावचे कामं जराशी कमी करा, कोणातरी चांगल्या मार्गी लागा, एखादी धंदा पाणी सुरू करा.
नाही साहेब, ते कसं आहे, आमची तशी गलतीच नव्हती. ते कसं आम्ही अचानक जाऊन तिथं आयते वायते लाकडं भेटाव म्हणून आम्ही तोडून घेऊन आलो ते.
तर ते काही असो, पण आता याच्या पुढं असे आगाऊ कामं करत नका जाऊ. जर याच्या पुढे जर सापडले तर चांगले लंबे चालले जासान मग.
याच्या पुढं तुम्हाला सापडतोच कुठं लंबे जासाठी. नाही ना साहेब, आता माझे डोळे उघडले, हे कामं करायला नाही जमत, लय पस्तावा येत आहे आता मला. आता हे असे कामं करतच नाही, एखादी चांगला धंदा गिंदा टाकतो मस्त ना आपली सुखाची जिंदगी जगतो, पण आता हे अशा मार्गी लागत नाही.
असे चोरटे सुधरन तर झालंच मग, आमचा धंदा बंद पडायचा. तेच म्हणतो आता नव्याने एक काहीतरी मस्त सुरुवात करा आणि एखादी धंदा लावून टाका. असं बिनफालतूचे कामं करत नका बसू इकडे तिकडं. नाहीतर हे गेट आणि ते दरवाजा लोखंडाचा, ते तुमच्यासाठी उघडाच आहे. नाही साहेब, आता हेच तर मोठी गलती करून पस्ताव येत आहे. अजून मी पायरी नाही चढली होती, आता यावेळेस मला चढाच लागली, लय पस्ताव येत आहे. आता हे असे कामं करतच नाही आम्ही. तेच म्हणतो, चला येतो.
चल भोन्या, कसं तरी सुटलो रे बा आता.
तुम्हाला म्हणून आगाऊच्या काड्या नका करू म्हणून, तुम्ही ऐकेच नाही ना माया. डबल तोंड पास लागलं ना जेलाचं.
ते काय रे, एक अन दीड महिना जेला, आता दोन दोन वर्ष राहून, दोन दोन वर्ष काढून आम्ही, हे का सांगे एवढूस.
तुमचं तर तेच काम आहे, तुम्ही ह्याच कामातले, तुम्हाला जेल म्हणजे तुमचं घरच आहे अर्ध. पण मला तर अडकून बसले ना, मला नाही का बाहेरचे कामं. तुम्हाला म्हणू नका घेऊ नका घेऊ, नाही घे म्हणे भर ट्रकात, पकडलं ना मग पुष्पा घुसला होता ना तुमच्या अंगात लाकडं चोराले.
आता असं कायले माहित रे राजा का सापडते म्हणून. कसे आयते वायते भेटलं तर आयता माल कोणी सोडत असते का? आयतेच भेटले आपल्याले म्हणून घेऊन आलो आपण ते. असं आयतं भेटलेलं कोण सोडते सांग बरं.
आयतं तर कोणीच सोडत नाही म्हणा. रस्त्याने चालताना 1 रुपया जरी खाली पडून असला ना ते सुद्धा वाकून उचलते, पण आयतं सोडत नाही कोणीच.
मग ते तर आपल्याला लाखो रुपयाचा माल सापडला होता, खरंच आपण सोडणार आहो का सांग बरं?
तर जाऊ द्या ना, तो विषय मोडला ना, आता पुढचं पाना पुढं का करायचं आपण, असंच राहायचं होय का?
असं कोण म्हणते राहायचं वय म्हणून? काही ना काही सोचून काही ना काही एखादी धंदा पाणी टाका लागन. चार दिवस दिसले पाहिजे ना लोकायले का जेलातून जाऊन आले आणि जरासे सुधारले बा म्हणून. तर काही ना काही पाहू आता जुगाड. आपले थोडे बहुत पैसे आहे त्याच्यातूनच पाहू. तुझ्याजवळ की आहे का काही पैसे?
याले जर पैसे जर म्हणलं तर हे तर पुरे माहिती डुबूनच. नाही नाही नाही, आपल्यापाशी पैसेच नाही ना.
काय राजा, एवढा माया चेला खास तू आणि तुझ्यापाशी पैसे नाही म्हणतो. तुला का शिकवलं मी ना आजपर्यंत मग? काही त्याचा उपयोग तर करत जा राजा, काही तर पैसे जमा करत जा. हे तू बस स्टँडवर पाकिट गिकीट मारे तर त्याचं काहीच नाही आहे का?
कायचं पाकिट मारू, ते पाकिट मारलंय तरी दिवसातून एखादी भेटेन, ते भेटलंय तरी का नाश्ता पाण्यातनं जेवणा खावणं तर असंच तसंच चालत आहे. कुठं पैसा पुरते का ते तसा?
काहीच नाही म्हणतो. आता मलेच पाहा लागन काही ना काही जुगाड धंद्या पाण्यासाठी. कसं मग तूही करताय ना माझ्यासोबतच धंदा का कसं? का तू आपलं पाकिट मारायचंच काम चालू देतं?
कसं आहे तर त्याच्यासोबत धंदा करायला पुरते, कुठं पाकिट मारायला पुरते का? डबल एखादी सापडलं की पडलं तर राह सडत 15-20 दिवस डबल जेलात. नाही नाही नाही, तुमच्यासोबत आता तुम्ही जे सुरू करसान त्याच्यात आपण येतो रे बा. आता तुमच्याच मागं मागं आपलं सगळं.
तेच म्हणता, माझ्यासोबत राहशील तर लय फायद्यात राहशील बापू. तुले माहित नाही डोन्या भाऊचा हात कसा आहे तर.
हो, तुमचा हात मला माहीतच आहे, पण डबल जेल नका दाखवू बा म्हणजे झालं.
ते म्हणते ना, रिस्क आहे तर पैसा आहे. मग कवा कसं आहे, रिस्क घ्याच लागते तेव्हा पैसा भेटते बापू, त्याच्याशिवाय काही खरं नाही.
तर घ्या ना मग, कोणती रिस्क घेता तर घ्या, पण एखादी धंदा आपण सुरू करूच म्हणतो, काहीतरी विचार करा.
चाल फर्स्ट क्लास घरी जाऊ, आंघोळ पाणी मस्त जेवण खावण टकाटक करू, मग माझ्या डोक्यात काही ना काही आयडिया येतेच आरामात. तोपर्यंत तुला काही सुचलं तर तू सांग, मग माझ्याजवळ कसे पैसे आहे लावून टाकू.
चला मग, हे जेलातलं सल्लं खाऊ खाऊ पोट पूर्ण हे होऊन गेलं, आता काहीतरी खा लागते, तोंडाची चवय चालली गेली.
चल मग घरी चल. <clears throat> म्हणतात बोल नको म्हण्या, घरवाली चांगलीच भडकून दिसताय.
आले का? लवकरच आले ना. अजून ठेवायला पाहिजे नव्हतं 15-20 दिवस आणखी सडात. काही तर लाज शरम वाटू द्या हो, घरची की काही चिंता आहे का नाही? जनाची नाही तर मनाची तरी थोडीशी तरी ठेवायची.
अरे बा, एवढी कायले भडकू राहिली, एवढं का झालं?
एवढं का झालं म्हणजे? भडकू नाही तर तुम्हाला पाय धुवायला पाणी आणू का मग? थोडंसं वाटू द्या काहीतरी मनाले. आणि भोन्या पण तुमचा, याले ते धंदे शिकवले. कुठे चार चौघात गेले तर बोल नाही शकत ना, लोक नाव ठेवते मला, कुठ्या वानायचे, सुधरायचं नावच नाही घेत.
चुपचाप राह बापू, ऐकून घे चुपचाप.
चार दिवस घरी आले का सुकान राहते आणि डबल मग तेच धंदे सुरू करते आणि डबल जेलात जाऊन बसते. मी पण पाहतो कसे सुधरत नाही तर मी पण नावाची पार्वती होय मग. आता तर तुम्हाला सुधरवल्याशिवाय राहतच नाही मी.
अरे माया तर ऐकून घे, आत्ताच जैलातून आलो ना.
काय ऐकू तुमचं? काही खरं राहते तरी का तुमचं? घुमून फिरून सांगता तुम्ही काही पण.
नाही ना, का तर तुला डोकं फोडून सांगू? आता अचानक गेलो आम्ही जंगलात आणि ते आम्हाला आयतेच लाकडं सापडले, तर आयता माल कोण सोडते सांग बरं. तर ते आलो घेऊन, तर मग पकडलं आम्हाला.
पकडत नाही तर मग का तुमची पूजा करेन का? आयतं वायतं काही भेटलं आयतं खालेच पाहता का? थोडीशी मेहनत करत जा म्हणलं, मेहनतीचं खायचं, आयतं नाही पाहायचं. घरी ते एक रुपया नाही आणून टाकत. आले का नुसते राक्षसासारखे बक बक खाता, दोन टाइम रे मस्त, बस झालं, जाता अजून ढंगडे करायचे गावचे.
नाही ना, आता नाही ना, आता सबन सोडून देतो ना, आता जाऊन आलो ना, आता आम्हाला पश्चाताप झाला दोघाले पण.
ते तुम्ही सोडून द्या का नका देऊ, पण मी तुम्हाला सुधरवल्याशिवाय आता राहत नाही. कोणता ना कोणता धंदा करा, घरात चार पैसे आणून टाकत जा, त्याच्याशिवाय जेवायला भेटणार नाही म्हणलं.
हो ना बिचारे, आता आम्ही त्याचाच सोचत आहो ना, धंदा करावा म्हणलं काही ना काही, तर आल्याबरोबर तूच सुरू झाली एकदम आमच्यावर.
मग भडकू नाही तर का तुमची आरती करू का म्हणलं मग, असे धंदे करतात तर.
बरोबर आहे तू ये पण आमचंही नाही चुकलं ना.
किती दिवस तर जेलामध्ये आंघोळ नाही केली का तसेच आहे कळकले. चला पाणी तापवतो, आंघोळ करून घ्या दोघे जण.
पाहू ना बा, एकदम कडक पाणी तपावून तिथं जैलामध्ये थंड्या पाण्यानं आंघोळ करू करू बेजार झालो माणूस. न जा बरं भोन्या, जरासं एखादी पाव पनीर घेऊन ये, मस्त आज फर्स्ट क्लास पनीरची भाजी बनवायला लावतो, मस्त एकदम फर्स्ट क्लास जेवून घेऊ. लई दिवसाचं सुद्धा खाले नाही भेटलं.
बरं आत्ता आणतो, द्या पैसे.
उधारीच आपल्या दुकानदाराकडं उधारी मागून घेऊन ये, आपलं नाव सांगून दे.
हो, अजून 10 ठिकाणी उधारी करा आणि अजून लाता का? काही काम नाही रे बाबू, कुठं जाऊ नको. घरची डाळ मांडतो, मस्त फोडणीची डाळ करतो, भात पोळ्या, बस तेच जेवायचं. काही पनीर नाही पनीर नाही.
बरं कर बा कर, तुया मनानं वाटते ते कर, पण चांगलं कर मस्त, असं तोंडाची चव जाऊ नाही ते जेलातलं खाऊ को. एकदम फर्स्ट क्लास चांगलं फोडणीची तडक्याची डाळ बनव, एक नंबर दाल तडका.
तोपर्यंत बनवतो मी भाजी, तोपर्यंत आंघोळ पाणी करून घ्या दोघे जण. अंगाचा सारा वास येता इथपर्यंत. गेले तेव्हापासून आंघोळ केली का नाही का म्हणतो.
हो, करतो आम्ही. जा बनव तू भाजी, फटकन बनव. बरं थोडक्यातच निपटलं, नाही तर मी म्हणलं अजून किती पेटते का आपल्यावर. जेवण खावण करून फर्स्ट क्लास आता माझ्या डोक्यात आयडिया आलीस, फर्स्ट क्लास आता आपण त्याच्या मागं लागू.
बरं ठीक आहे ना, तुम्ही म्हणसान तसं करू, पण चांगलं पहा बा, नाही तर डबल मग ते अगावचे धंदे आणि मग डबल लाता खा आणि डबल जेलात जा.
नाही ना राजा, मी का तेच तेच करायला पागल आहो का? आता माझ्या डोक्यात एक नंबर आयडिया येऊन आहे. आता आपण तसं तसं मी सांगतो तसं तसं कर आता फक्त, म्हणजे दोघंही जणाचं आपलं जमून जाते मग.
चला मग फर्स्ट क्लास आंघोळ करून घेऊन मस्त जेवण करून घेऊ.